Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड प्रश्नपत्रिका पाहूया. विषय आहे पॉलिटिकल सायन्स म्हणजे राज्यशास्त्र. 42 हा कोड नंबर आहे या विषयाचा आणि ही प्रश्नपत्रिका आहे 29 फेब्रुवारी 2024 म्हणजे या वर्षीची बोर्ड परीक्षेची प्रश्नपत्रिका. इथे तारीख दिलेली आहे. याची उत्तरं आपण पाहणार आहोत. त्यासाठी ही प्रश्नपत्रिका मी पूर्वी पोस्ट केलेली आहे, पण आता उत्तरे आपण पाहूया. चेक करून घ्या तुमची उत्तरं. सीट नंबर टाकण्यासाठी तुम्हाला इथे जागा असते. 3 तासाचा वेळ आहे. प्रश्नपत्रिकेची 7 पानं आहेत आणि 80 गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. नमुना प्रश्नपत्रिका म्हणून पुढील वर्षाच्या विद्यार्थ्यांनाही उपयोगी आहे. चला तर या वर्षीची राज्यशास्त्र इयत्ता 12वी कला शाखेची ही प्रश्नपत्रिका 19 फेब्रुवारी 2024 रोजी हा पेपर झाला. उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. काही सूचना दिलेल्या आहेत प्रश्नपत्रिकेत तुमच्यासाठी, त्या वाचायच्या आणि फॉलो करायच्या. सूचना पहिली आहे, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजे कंपल्सरी आहे. 2, उजवीकडे दिलेल्या संख्या पूर्ण गुण दर्शवतात. प्रश्नपत्रिकेमध्ये उजव्या बाजूला अंक दिलेले आहेत, ते कोणत्या प्रश्नाला किती गुण आहेत ते दर्शवतात. 3, महत्त्वाची सूचना आहे, प्रत्येक नव्या प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पानावर करावा. नवीन प्रश्न नवीन नवीन पानावर घ्यायचा आहे. पहिला, दुसरा, तिसरा आणि अ ब क सुद्धा नवीन पानावर घेऊ शकता. आता या प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण 7 प्रश्न आहेत. सगळे प्रश्न एका व्हिडिओमध्ये घेतले तर खूप लेक्चर मोठं होईल, त्यामुळे याचे 3 भाग केलेत. पहिल्या भागामध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न घेतला आहे, दुसऱ्या भागात तिसरा चौथा प्रश्न आणि तिसऱ्या भागामध्ये पाचवा, सहावा, सातवा प्रश्न सोडवणार आहोत. आज आपण भाग पहिला घेऊया, प्रश्न पहिला आणि दुसरा. लवकरच दुसरा भाग आणि तिसरा भागही अपलोड करणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून मिळेल. चला तर पाहूया, भाग क्रमांक 1 मध्ये आपण प्रश्न पहिला आणि दुसरा सोडवणार आहोत. प्रश्न पहिला वस्तुनिष्ठ असतो, तो आहे 20 गुणांचा आणि अप्रश्न आहे त्यातला 5 गुणांचा. अप्रश्न काय विचारलाय पाहूया. कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पर्याय निवडायचा आहे, विधान पूर्ण लिहायचं, ही सूचना महत्त्वाची. फक्त उत्तराचा शब्द लिहायचा नाही, विधान लिहायचं, त्याच्यामध्ये उत्तराचा जो पर्याय आहे अचूक तो लिहायचा, उत्तराखाली 2 रेषा मारायच्या, एक ओळ सोडायची आणि मग पुढचं विधान लिहायचं. या क्रमाने सुंदर अशी उत्तरपत्रिका नीटनेटकी लिहा. 1, आज युरोपीय संघातील टिंबटिंब देश शेंगेन प्रदेशाचा भाग आहेत. पर्याय 20, 22, 30 आणि 32 आणि याचं अचूक उत्तर आहे 22. मग पूर्ण विधान लिहायचं आहे. आज युरोपीय संघातील 22 देश शेंगेन प्रदेशाचा भाग आहेत आणि 22 खाली 2 रेषा मारायच्या शिस पेन्सिलने. 2, खाजगी व सार्वजनिक उद्योग समाविष्ट होणाऱ्या अर्थव्यवस्थेला टिंबटिंब अर्थव्यवस्था असे म्हणतात.
पर्याय आहे मिश्र, साम्यवादी, समाजवादी, भांडवलशाहीवादी. अचूक उत्तर आहे मिश्र. पूर्ण वाक्य लिहायचं. खाजगी व सार्वजनिक उद्योग समाविष्ट होणाऱ्या अर्थव्यवस्थेला मिश्र अर्थव्यवस्था असे म्हणतात. क्रमांक 3, संयुक्त राष्ट्र संघटनेने जागतिक पर्यावरण आणि विकास आयोगाची स्थापना टिंबटिंबा या वर्षी केली. पर्याय 1967, 1983, 1990, 2001. आणि अचूक उत्तराचा पर्याय आहे 1983. पूर्ण विधानात उत्तर लिहा. क्रमांक 4, आज नियोजन आयोगाची जागा टिंबटिंब आयोगाने घेतली आहे. पर्याय निवडणूक, आर्थिक, सामाजिक आणि नीती. अचूक उत्तर आहे नीती. पूर्ण वाक्यात लिहायचं. 5, ब्रिक्स संघटनेत 2010 साली टिंबटिंब या देशाचा समावेश झाला. पर्याय जपान, भूतान, दक्षिण आफ्रिका आणि नेपाळ. अचूक उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. प्रश्न क्रमांक पहिल्यातला ब वस्तुनिष्ठ प्रश्न आहे. खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. एक जोडी चुकीची आहे, दुरुस्त करायची आणि पुन्हा लिहायची. 3 गुण. 1, अ चीन व भारताचा वाढता प्रभाव, बहुध्रुवीय व्यवस्थेचा उदय. ब वांशिक राष्ट्रवाद, स्वयंनिर्णयाचे तत्व. क युरोपीय संघातील चलन डॉलर. आणि यामध्ये चुकलेली जी जोडी आहे ती दुरुस्त करू. युरोपीय संघातील चलन आहे युरो. दुसरा गट. अ भारतात प्रौढ मताधिकार 20 वर्ष पूर्ण. ब महिला सक्षमीकरणाचे धोरण 2001. क भारताचा नियोजन आयोग 1950. चुकलेली जोडी आहे भारताचा प्रौढ मताधिकार 18. तिसरा गट पाहू. अ कामगार संघटना, राजकीय संस्था. ब जन्म मृत्यूचे दाखले देणे, प्रशासकीय यंत्रणा. क आंतरराष्ट्रीय संस्था, आशियाई विकास बँक. आणि अचूक उत्तराचं चुकलेलं आपण दुरुस्त करू. बिगर राजकीय संस्था किंवा नागरी समाज आहे कामगार संघटनेचं लिहायचं. क प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 4 गुण आहेत. 1, आंतरराष्ट्रीय आर्थिक संबंधात वाढ झाली कारण. पर्याय दिलेले आहेत. अ जागतिकीकरणाचा प्रसार, ब परदेशातील भांडवलाची उपलब्धता, क मोबाईल संयंत्रणेचा वापर. आणि अचूक उत्तर आहे अ म्हणजे जागतिकीकरणाचा प्रसार. 2, भारतात नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली कारण. पर्याय अ शेती उत्पादनात वाढ करणे, ब उद्योगधंद्याचा विकास करणे, क जनतेचे राहणीमान सुधारणे व सर्वांगीण विकास घडवून आणणे. आणि अचूक उत्तराचा पर्याय आहे क. आता मी इथे अ क असं लिहिलेलं आहे, पण तुम्ही तसं न करता विधान पूर्ण लिहायचं आणि जो पर्याय आहे त्याचंही वाक्य पूर्ण लिहायचं आहे.
क्रमांक 3, युनिलिव्हर ही ट्रान्सनॅशनल कंपनी आहे कारण? पर्याय अ, ती कोणत्याही एका राष्ट्राला बांधील नाही. ब, ती सर्व क्षेत्रात कार्य करते. क, ती सर्व देशात कार्यरत आहे. आणि अचूक उत्तराचा पर्याय आहे अ, ती कोणत्याही एका राष्ट्राला बांधील नाही. 4, प्रादेशिकतावादाचा विकास झाला कारण? पर्याय अ, रशियाचे विभाजन झाले. ब, बहुध्रुवीय जागतिक व्यवस्था अस्तित्वात आली. क, अमेरिकेचे वर्चस्व संपुष्टात आले. आणि उत्तराचा पर्याय आहे ब, म्हणजे बहुध्रुवीय जागतिक व्यवस्था अस्तित्वात आली. तुम्ही पूर्ण विधान लिहायचं आहे, मी अ ब असं लिहिलंय ते लिहायचं नाही. ड प्रश्न आहे, दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. 4 गुण आहेत. 1, जेव्हा एक देश इतर देशांवर लष्करी बळाच्या वापराशिवाय प्रभाव पाडते त्याला म्हणायचं आहे संकल्पना सॉफ्ट पॉवर. 2, जास्त उत्पन्न देणाऱ्या जातीच्या बियाणांचा विकास, सिंचन पद्धतीचा विस्तार करणे, त्याला संकल्पना आहे हरित क्रांती. 3, शासकीय खात्यातील अधिकाऱ्यांच्या विरोधातील तक्रारींची चौकशी करणारी व्यक्ती, त्याला म्हणतात लोकपाल किंवा लोकायुक्त. आणि क्रमांक 4, जगातील इतर देशाशी संबंध प्रस्थापित करणे, त्याला म्हणायचं परराष्ट्र धोरण, परराष्ट्र नीती, आंतरराष्ट्रीय धोरण, विदेश नीती, विदेशी धोरण, यापैकी एखादा शब्द लिहा. इथे ऑब्लिक म्हणजे ऑर दिलेला आहे, यापैकी कुठलाही शब्द लिहिला तरी बरोबर येईल. ई प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा व लिहा. 4 गुण. 1, लालबहादूर शास्त्री, नरेंद्र मोदी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अटल बिहारी वाजपेयी. आणि या गटात न बसणारा शब्द आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कारण बाकीचे नेते पंतप्रधान झालेले आहेत, होऊन गेले, पण आंबेडकर साहेब नाही. 2, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, आशियाई विकास बँक, जागतिक बँक, महाराष्ट्र बँक. आणि यामध्ये गटात न बसणारा शब्द महाराष्ट्र बँक, कारण ती स्टेट लेवलची बँक आहे म्हणून. 3, हवामान बदल, जंगलतोड, प्रदूषण, राजकीय पक्ष. आणि या गटात न बसणारा शब्द आहे राजकीय पक्ष. बाकीच्या पर्यावरणाशी संबंधित बाबी आहेत. 4, सार्कचे सदस्य राष्ट्र भारत, नेपाळ, श्रीलंका, चीन. आणि गटात न बसणारा शब्द चीन, कारण सार्कचा सदस्य तो नाही. प्रश्न क्रमांक दुसरा. दुसरा प्रश्न आहे 9 गुणांचा, त्यातला अ प्रश्न आहे 4 गुणांचा आणि ब आहे 5 गुणांचा. खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. त्यासाठी विषय दिलाय संयुक्त राष्ट्राद्वारा आयोजित पर्यावरण विषयक परिषदा झालेल्या आहेत 1992, 2002, 1972 आणि 2012. त्या संदर्भातली माहिती चौकटीत लिहायची. आता आपण लिहूया 1912चं लिहायची माहिती. रिओ समिट झालेली आहे, रिओ 20 म्हणतात, लिओ अर्थ समिट असंही म्हणतात त्याला, 1992ची. नंतर 2002ची जोहान्सबर्गला परिषद झाली ही. नंतर 1972ला स्टॉकहोम परिषद झाली आणि 2012मध्ये रिओ अर्थ समिट, रिओ 20 असंही म्हणतात त्याला.
ब प्रश्न आहे, खालील नकाशाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या, 5 गुण. आता नकाशा आहे युरोझोन राष्ट्रांचा. आता इथे स्लाइडवर कदाचित अस्पष्ट दिसेल, व्यवस्थित दिसणार नाही. पुस्तकात पहा म्हणजे उत्तर सापडतील तुम्हाला. या नकाशाचा अभ्यास करा. युरोझोन राष्ट्र पाहूया. प्रश्न काय विचारलेले आहेत ते. 1, युरोपियन युनियनमधील युरोझोनचे सदस्य असलेल्या कोणत्याही 3 देशांची नावं. सदस्य असलेले म्हटले 3 देश लिहायचे. आणि दुसरा प्रश्न, युरोझोनमध्ये सहभागी नसलेले युरोपीय युनियनच्या कोणत्याही 2 देशांची. आता इथं नसलेले म्हटलेले आणि इथं 2च विचारली. 3 देशांची नावं लिहिली तर 3 गुण, 2 देशांची नावं लिहिली तर 2 गुण. आपण आता उत्तर पाहूया. पहा, पहिल्याचं उत्तर आहे की युरोपीय युनियनमध्ये युरोझोनचे सदस्य असलेले कोणकोणते आहेत? Germany, France, Finland, Cyprus, Monaco, Italy, Ireland, Greece, Austria, Belgium. आणि यापैकी कोणतेही 3 लिहिले तरी 3 गुण मिळतील. दुसरा प्रश्न, युरोझोनमध्ये सहभागी नसलेली युरोपियन राष्ट्रांची नावं 2 लिहायची. स्वीडन, पोलंड, रुमानिया, हंगेरी यापैकी कोणतेही 2 देश लिहिले तरी तुम्हाला 2 गुण मिळतील. अशा प्रकारे आपण 12वी कला राज्यशास्त्राची प्रश्नपत्रिका पहिला दुसरा प्रश्न सोडवला आहे. पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये पुढचे प्रश्न आपण सोडवणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इयत्ता 11वी 12वी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका या चॅनलवर आहेत. त्या पाहायच्या असतील तर चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.